सर, आपण जिल्हा परिषदेसमोर इथे आमरण उपोषणाला बसले आहेत. काय नाव आपलं, आपल्या कोणत्या मागणीच्या अनुषंगाने आपण इथे आमरण उपोषणाला बसले आहेत, काय माहिती आहे?
मी नामदेव कृष्णाजी बाऊलकर, विविध कार्यकारी सेवा सहकारी संस्था तामसा, तालुका हदगाव, जिल्हा नांदेड या संस्थेचा चेअरमन आहे असून आमचं संचालक मंडळ उपोषणाला बसले ते कारण आमच्या संस्थेसमोर गोदाम आहे, गोदामासमोरची जा समोर अतिक्रमण केलेलं आहे तीन शेडा दोघा ठिकाणी. ते आम्हाला उपोषण काढण्यासाठी आम्ही ग्रामपंचायतला अनेक वेळा लेखी तोंडी स्वरूपात दिले, पण त्यांनी काही त्याच्यावर कुठल्याही प्रकारची कार्यवाही केलेली नाही आणि ती कारवाई केली नसल्यामुळे आम्ही त्यांना एक दिनांक बारा दोन पंचवीसला निवेदन आम्ही कलेक्टर सर्वांना दिलेलं आहे शिवोलावर. नाही आम्ही तेवीस तारखेपर्यंत नाही जर काढलं तर आम्ही पंच चोवीसपासून आमरण उपोषणाला जिल्हा परिषद कार्यालयासमोर उपोषणाला बसणार आहे. या मागण्यासाठी आमचं काय दुसरी मागणी काय, दोनच मागण्या आमच्या. एक तर आमच्या संस्थेसमोरील अतिक्रमण हटविणे आणि आम्हाला ते आमचं जे आठ नंबर आहे ते दुरुस्त करून देणे. त्यांच्याकडे आठ नंबर सगळं व्यवस्थितशीर नाही. या मागणीसाठी आम्ही आज जिल्हा परिषद कार्यालयासमोर आमरण उपोषणाला बसलेलो आहोत.